K N H News twenty-four.
शेतीला संजीवनी देणारे लढवय्ये नेते जगन्नाथ कोरडे पाटील यांची सविस्तर मुलाखत. शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते, प्रदेश अध्यक्ष तसेच मानव अधिकार संघटनेचे राज्य अध्यक्ष जगन्नाथ कोरडे पाटील प्रवरा संगम यांची सविस्तर मुलाखत गणेश चौगुले सर यांनी घेतली. या मुलाखतीत शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर त्यांनी परखड भूमिका मांडली. जगन्नाथ कोरडे पाटील हे स्वतः मिश्र व आंतरपीक शेती करतात. ऊस आणि कांदा ही पिके संयुक्तरित्या घेऊन शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळावे यासाठी ते सातत्याने मार्गदर्शन करत आहेत. अशी शेती पद्धत शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने संजीवनी ठरत असल्याचे त्यांनी नमूद केले. गल्ली ते दिल्ली शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सातत्याने लढा देणारा शेतकरी नेता अशी त्यांची ओळख आहे. सहकारी साखर कारखानदारी ही आता ठराविक लोकांची मक्तेदारी बनली असून सामान्य शेतकऱ्यांना त्याचा फारसा लाभ होत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. कांदा बाजारपेठेत दलालांचे प्राबल्य वाढले असून त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. या परिस्थितीत शेतकरी एकजूट होणे अत्यावश्यक असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. तरुण पिढीने मोठ्या संख्येने शेतकरी संघटनेत दाखल व्हावे, प्रामाणिकपणे संघर्ष करावा, तसेच शेतकरी नेत्यांनी कोणत्याही प्रलोभनांना बळी न पडता सातत्याने लढा द्यावा असे आवाहन कोरडे पाटील यांनी केले. येणारा काळ हा शेतकऱ्यांचा असेल असा ठाम विश्वास व्यक्त करत त्यांनी शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. K N H news twenty फोरसाठी गणेश चौगुले, नेवासा.
आपण आलेलो आहोत या ठिकाणी जगन्नाथ कोरडे पाटील. किती गट नंबर आहे का कोरडे पाटील? हा एकशे तेरा.
हा एकशे तेरा.
या ठिकाणी तुम्ही एक डोळा पीक या ठिकाणी घेतायत आणि डबल पीक इथं काढून राहिले.
हो
एक ऊस पण लावताय आणि इथं काही कांदा पण, कांद्याचा वावर पण आहे.
हो.
आणि मग आता या कांद्यामध्ये दाखवा, कांदा दाखवा त्यांना. कांदा आणि ऊस आपण बघत आहात की कांदा लावलाय आणि बाजूला आंतरपीक डबल पीक या ठिकाणी आपण घे घेऊन राहिले. बस बस सोडत नाही. हा, आता हा जो एक डोळ्याची पद्धत आहे हा तुम्हाला कसा सुचला?
हे मी मागं एकदा एक डोळ्याची लागवड केली होती, ती लागवड अतिशय चांगली आली आणि नवीन पद्धतीनं शेती केली तरच शेती परवडेल, नाही तर शेती परवडत नाही.
हा हा एक डोळ्याची का? आधुनिक. हा हा.
आणि लोक म्हणतात शेती परवडत नाही, पण शेती परवडते. स्वतः शेतात वाहून घ्यावं लागतं, स्वतः शेतीत लक्ष द्यावं लागतं आणि वेळच्या वेळेला कामं शेतीचे केले तर शेतकऱ्यासारखा राजा नाही असं सगळेजणच म्हणतात.
अहो तुम्ही शेतकरी संघटनेचंही काम करतात आणि त्या माध्यमातून आता ही शेती पण तुम्ही करतात, म्हणजे अस्सल हाडाचे शेतकरी म्हणून आपण या ठिकाणी.
पण हा हो हा आपल्याकडे डुप्लिकेट कोणतंच काम नाही. आपण आतापर्यंत जे केलं, राजकारण केलं, समाजकारण केलं, पण सत्याला धरून केलं.
आणि शेतीसुद्धा सत्याला धरून केली. ही शेती अतिशय उत्कृष्ट शेती आहे, आदर्श प्लॉट आहे. तिथं सहा एकर क्षेत्रामध्ये मी आता सध्या कांदा आणि ऊस पाच फूट सरी पाडली आणि मध्ये कांदा लावलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं मागं सुद्धा केलं होतं, तर त्याच्यात मला चांगला नफा झाला. आता इथून पुढं सुद्धा होईल.
आता हा जो डोळा आहे, हा डोळा हा जो डोळा आहे आपण हा डोळा काढितो आहे की नाही, आणि हा डोळा लावल्याच्या नंतर हा सिंगल डोळा आहे.
हां हां सिंगल डोळा आहे हा. मी एक एक फुटावर दीड दीड फुटावर एक एक डोळा लावला.
आता हे डोळे काही की डोळे फुटलेले पण इथं आहे की नाही, म्हणजे आपल्याला आपण बघत आहात की बघ या ठिकाणी हा जो डोळा आहे हा डोळा आपल्याला दिसतोय, डोळा आत्ताच्या ठिकाणी फुटलेले चांगले.
हां
आणि मग हा सिंगल पद्धत लावल्यामुळं या ठिकाणी ऊसाचा आवरेज काय देतो बरं एकरी साधारणतः?
हा कमीत कमी सत्तरच्या पुढं हा जाणार आहे.
हा
सत्तर ते ऐंशी टनाचं सरासरी ॲव्हरेज मला.
एकरी सत्तर ऐंशी टन या ठिकाणी आवरेज देतो असं या ठिकाणी शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष
हा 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 शेतकरी
आणि प्रदेशाध्यक्ष जगन्नाथजी कोरडे पाटील यांच्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये आपण बघत आहात की सिंगल डोळा डोळा पद्धतीनं या ठिकाणी ती ऊसाची लागवड करत असतात. याआधी त्यांनी ऊसाची लागवड अशा पद्धतीची केलेली आहे आणि त्यांचा असा दावा आहे की एकरी सत्तर टन ऊसापर्यंत या ऐंशी नव्वद पर्यंत पण ऊसाचा टन या ठिकाणी जाऊ शकतं असं त्यांचं म्हणणं आहे.
ऐंशी नव्वदपर्यंत जाऊ शकतो.
आता या शेतीचा अवलंब तुम्हाला वाटत का इतर जे शेतकरी आहेत ऊस उत्पादक करणारे त्या लोकांनी या या डोळा पद्धतीचा अवलंब करावा?
हां हां एक एक डोळा पद्धतीचा अवलंबच केला पाहिजे. नवीन जाती आता हे नवीन कृषी विद्यापीठांनी काढले जाते मुळा कारखाना ज्ञानेश्वरनी सुद्धा कृषी केंद्रावर तीन हजार सात तीन हजार डबल झिरो सात बे बेणं आहे. हे बेणं आता नवीन आणलेलं आहे आणि या बेण्याचं पहिलं माझ्याकडे दोनशे पासष्टसुद्धा मी ज्या दोन्ही कारखान्यासंग भांडून दोनशे पासष्ट ऊस यांनी बंद केला होता लावायला, तो लावायला लावला तेव्हापासून शेतकरी सुखी समाधानी झाले. त्यावेळेससुद्धा मला पार केंद्रापर्यंत आणि साखर आयुक्तापर्यंत भांडावं लागलं. त्यावेळेस दोनशे पासष्टला पण.
आता साखर आयुक्ताचं ऊस आयुक्त ऊस ऊस केंद्र नाव नामकरण आपल्या शेतकरी संघटनेनं केलेलं आहे. शेतकरी संघटना या ठिकाणी सातत्यानं लढा देतात शेतकऱ्याच्या हितासाठी.
हो हो हां.
आणि मग आता हे डबल पीक झालेलं आहे. तर हे शेतकऱ्याला शेती अशा अशा डबल जे पीक आहेत, आता तुम्ही कांदा करताय ऊस करतायत, मग याचा फायदा शेतकऱ्याला शंभर टक्के होईल असं वाटतं तुम्हाला?
आता काही शेतकरी निश्चित गप्पा मारतात पण कृतीत नाही येत. कृती केली आपण आदर्श लोकांना दाखवला. काही शास्त्रज्ञ सुद्धा असे आहेत का लोकांना खूप ज्ञान सांगते पण स्वतः कोरडे पाषाण राहते. ते कृतीतून करून शेतकऱ्याला जर दाखवलं तर लोक आपली शेती पाहायला येतात आणि ते सुद्धा करतात. आसपासचे लोक माझी शेती पाहून, माझं खत टाकणं पाहून, माझे हे पाहून बाकी शेतकरीसुद्धा ते सुधारलेले आहेत आणि त्यांना एक मोठं मार्गदर्शन आतापर्यंत आयुष्यात आपण केलेलं आहे. आणि शेतकरी संघटनेचं काम मी निस्वार्थीपणाने केलं आतापर्यंत आणि इथून पुढं सुद्धा करीतच राहणार आहे. अशा पद्धतीनं नवीन शेती केली तर लोकांवर कोणावर अवलंबून राहत नाही, कोणाला पुढं हात पसरायची वेळ येत नाही, कोणत्या नेत्याच्या पुढं पुढं करायची गरज नाही. आतापर्यंत जे मी काम केलं ते शेतीला धरून आणि शेतकऱ्याच्या का शेतकऱ्याकरता काम केलेलं आहे. इथून पुढं सुद्धा मी करीत राहणार आहे. आता आम- आमचे मार्गदर्शक आहे, आमचे नेते आहेत हे, या- यांनी सुद्धा अतिशय विधानसभेमध्ये चांगली भूमिका घेतली.
आणि न- पुढचे कामंसुद्धा त्यांचे चांगलेच चालू आहेत.
आता मला असं विचारायचं होतं, तुम्ही कारखान्याचे डायरेक्टर पण राहिलेले आहेत आणि कार ज्ञानेश्वर कारखान्याचे संचालक राहिलेले असताना या ठिकाणी आपण ऊसाला भाव मिळावा आणि आता ऊसाला या पद्धतीनं चांगला भाव मिळतोय, पण तरी पण गुजरातचा गुजरात बघितलं आपण ना, किती तर उत्तर प्रदेशमध्ये बघितलं, आज ऊसाला तिकडं भाव जो आहे हा आज चार हजार साडेचार हजार पाच हजारापर्यंत आहेत.
हो. हां हां हां
इतका भाव आपल्याला महाराष्ट्रात आणि आज जे काही साखर साखरेची पंढरी म्हणून गणल्या जाते, नगर जिल्ह्यात सर्वाधिक कारखाने महाराष्ट्र राज्यात आहेत. मग महाराष्ट्रातील जो शेतकरी आहे या कारखानदाराला आपण भविष्य काळात त्यांच्यासाठी पुन्हा एखादं आंदोलन वगैरे छेडणार आहेत का?
हो हो ते तर चालूच आहे. आता मागचे कारखाने आले इकडं, शिवतारेचा कारखाना आला, पंचगंगाचा कारखाना आला, याने यांच्यापेक्षा जादा भाव दिले. हे दोन दोन वर्षाचेच पोर आहेत, दोन वर्ष झाले कारखाने येऊन, तरीसुद्धा ते सगळ्यात जास्त भाव देते आणि वेळेवर पेमेंट करते.
पण खाजगी पण खाजगी कारखानदार या ठिकाणी घातक आहे अशी चर्चा चालली.
आणि खाजगी खाजगी
खाज खाजगी कारखानदार इतके सोपे नाही, सहकार टिकला पाहिजे.
नाही, जरी खाजगी अर्थ तर आज आज हा सहकार टिकला पाहिजे, पण सहकार हा फक्त ठराविक घराण्याचा झालेला आहे, तो काही लोकांचा नाही झाला. पूर्वी होता लोकांचा, पण आता ठराविक घराणेच त्यांचे मालक झाले आणि त्यांच्या मनमानीमुळं या नवीन कारखान्याला लोक ऊस द्यायला लागले, नवीन कारखाने आले.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का मूळ मालक उपाशी आहे आणि कारखानदार जे चालक आहेत हे चोर भामटे तुपाशी, हे चोर भामटे म्हणलं त्यांना चालेल का?
हां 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 हेच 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 तर नाही आहेच ते, पण आता लोक त्यांच्या विरोधात बोलायला भेटतात, कारण ते लोकांची अडवणूक करतात आणि ह्या अडवणुकीमुळं अडवणुकी
हा म्हणजे माल मालकाला मालकाला वाटतं बुवा आपण मालक नाही, काय नको बोलायला, हा लोक घाबरतात.
हां त्या नाही नाही त्यांना त्रास देतात, त्यांची उसन येत नाही, त्याच्यामुळे लोक घाबरतात. पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही, अनेक कारखाने आलेले आहेत.
मग शेतकरी हा राजा आहे आणि राजा म्हणायचं आणि कोणी येऊन कुट्टी घालायची आणि त्याची त्याची ठोकून आणायची, असं जे देशात चाललेलं आहे. आणि शेतकरी आज आत्महत्या करतोय, तर याच्यात कुठंतरी बदल झाला पाहिजे का? शेतकऱ्याला काय तुम्ही मेसेज देणार?
शेतकऱ्यांनी जागृत झालं पाहिजे, शेतकऱ्यांनी ह्या चोरांच्या विरोधात बोलायला शिकलं पाहिजे. हे साखर सम्राटाच्या विरोधात कुठं जिथं अन्याय होतो, मार्केट कमिटीचा अन्याय होतो, सगळे शेतकऱ्याची लूट होती. सध्या कोणत्याच मालाला भाव नाही. हे भाव नाही येण्याचं कारण हे राजकारणी आहेत. तर भारत भारत सरकारमध्ये कृषी आयोग लागू व्हायला पाहिजे, पण तो झाला नाही. पाशा पटेल शेतकरी नेते होते, त्यांनी जोपर्यंत शेतकऱ्याच्या बाजूने बोलत होते, तिकडे गेल्यानंतर लोक बदलतात, हे मोठमोठे नेते सुद्धा जे म्हणजे इकडे
शेतकरी संघटनेचे शरद जोशी आहेत, शरद जोशींसोबत आपण काम केलेलं आहे, रघुनाथ दादाबरोबर काम केलेलं आहे, पाशा पाटलांबरोबर आपण काम केलेलं आहे आणि आपल्या कामाची प्रेरणा घेऊन नेवासा तालुक्यातील अनेक नवोदित शेतकरी या शेतकरी संघटनेकडे ओढल्या जात आहेत.
हां आता नाही, आता सध्या शेतकऱ्याबाबत लोकांना पटायला लागलेलं आहे, पण शेतकरी नेत्यांनी सुद्धा याच्यातून एक घेतलं पाहिजे का शेतकरी नेते मॅनेज झाले नाही पाहिजे.
याच्याविषयी आपण काय सांगणार?
आतापर्यंत शेतकरी नेते मॅनेज होत गेले आणि त्याच्यामुळं ह्या का सरकारमधल्या आणि सत्ताधीशांच्या भागात गेलं ते
मग शेतकरी सत्तेत गेला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
ते तर परिस्थिती पण हे येऊन देणार नाही.
आणखीन एक महत्त्वाचा विषय, येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे, जिल्हा परिषद पंचायत समित्या ज्या आहेत, या जिल्हा परिषद पंचायत समिती शेतकरी संघटना या ठिकाणी निवडणुकीत उतरणार का? आपला प्रतिनिधी या सरकारमध्ये नेणार का, जो सरकार या शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतो?
सरकारमध्ये जायला मोठा अवघड परिस्थिती आहे. शेत शेतकऱ्याला लोक सध्या सत्ताधीशाच्या पैशाच्या जोरावर सत्ता पहिल्यासारखं राहिलं नाही, सब पैशाच्या जोरावर इलेक्शन घेत जिंकलं जातं आणि ती परिस्थिती शेतकरी संघटनेची नाही आहे. शेतकरी संघटनेला लोक निवडून देत नाही, कारण लोकांना पैसा आणि आता मतदारसुद्धा लाचार झालेला आहे. परिस्थिती सगळी बदललेली आहे.
म्हणजे याला सर्वत्व कारणीभूत शेतकरी तुम्हाला असं म्हणायचं का आपलं हित
आणि याला सर्वस्व जबाबदार मतदार आहेत. मतदारांनी जर पैसे घेतले नाही, मतदारांनी जर
आणि पैसे घेऊन जर मतदान जर चांगल्या उमेदवाराला दिलं तर या ठिकाणी चालणार नाही का?
पण दिलं पाहिजे ना, दिलं पाहिजे ना, ते तसं होत नाही ना. काही ना काही टक्केवारीमध्ये हे करतात,
या ठिकाणी बदल होईल असं वाटतं का तुम्हाला? आज आज त्याची सुरुवात आपल्या नेवाशा तालुक्यातून व्हावी असं वाटतं का?
व्हायलाच पाहिजे. ते होईन कालांतराने. मोठमोठाले सत्ताधीश गेले, राजे महाराजे गेले, त्याच्यानंतर मोगल गेले.
मग येणारा काळ हा शेतकऱ्यांचा असणार का?
असणार असणार शंभर टक्के. शेतकऱ्यांचा काळ आहे. शेतकरी जागरूक झाले व्हायला लागलेला आहे. शेतकऱ्याकरता नवीन तंत्रज्ञान भरपूर आलेलं आहे आणि त्याचा जर फायदा घेतला तर बरोबर शेतकरी पुढे जाऊ शकतो. आता गोर पूर्वी आपल्याला मजूर मिळत नव्हतं, आता मजुराची परिस्थिती मजूर मिळत नाही आणि मजूरसुद्धा अलीकडे गाडीवर यायला लागलं. त्यांचीसुद्धा परिस्थिती शेतीमुळे सुधारली. पूर्वीचे मजुराची अवस्था पहा आणि आत्ताची मजुराची अवस्था पहा कशी चांगली झालेली आहे. हे काल ब काळ बदलत असतो आणि तो बदलत राहणार आहे.
ओके, धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. चौगुले पाटील, तुम्ही आले, आमच्या शेताला भेट दिली, तुमचं अभिनंदन. आणि तुमचं कार्यसुद्धा चांगलं आहे. असंच कार्य चालू ठेवा पुढं, कारण तुम्ही जे कोणी आपल्याला कोणी काही म्हणू द्या, लोक येड्यात काढायचा प्रयत्न करतात. तुम्ही माझं काम करतो एवढं एक मी आमदारकीला उभं राहिलो, मी कोणाला मतं माहिती जे मिळते ते मिळते, पण एका लोकांपुढं कोणाच्या पैशाला झुकलो नाही, कोणाच्या दबावाला बळी पडलो नाही, हे एक माझी ताकद आहे.
तुम्हीच आमचे मार्गदर्शक आहेत, तुम्हीच या क्षेत्रातले दिग्गज अनुभवी आहेत.
आणि मी आता मी आतापर्यंत
आणि जगन्नाथ कोरडे पाटील म्हणलं की एक कोरडे बंधूंची एक मोठी संघटना या शहरात सातत्यानं या ठिकाणी शेतकऱ्याच्या हितासाठी लढा देतात.
आणि
आम्हाला तुमचा फार मोठा अभिमान आणि स्वाभिमान आहे.
आणि आणि मी मा सरपंच होतो दहा पैसे पाच पैशाला शिवलो नाही, पंचायत समितीमध्ये सुद्धा पाच पैशाला शिवलो नाही. कारखान्यात डायरेक्टर होतो ज्ञानेश्वरला, त्यांना सांगितलं फक्त कारखाना चांगला चालवा, मला भत्ता देऊ नका. भत्ता नाही घेणारा पहिला भत्ता न घेणारा पहिला का पहिला संचालक आणि काय शेतकरी जगली पाहिजे याच्याकरता मी डायरेक्ट त्यांना सांगितलं मला पैसे नको, फक्त कारखाना चांगला चालवा.
भत्ता न घेणार, हा भत्ता तुम्ही घेतला नाही. संचालक शेतकऱ्याची कामधेनू जगली पाहिजे बुवा.
अशा पद्धतीनं मी वागत गेलो आहे आणि त्याचं श्रेय मला परमेश्वराने दिलेलं आहे. मी इथून पुढं कोणापुढं हातपसराची वेळ आणू नये आणि आणणार बी नाही, कारण मी स्वतः कष्ट करतो माझे माझ्या पोटापुरतं भर. आणि माणसाला लागत काय हो, माणसाला चांगलं घ दहा पंधरा एकर जमीन, दहा पंधरा लाख रुपये घरात ऐकणारे माणसं असले तर माणूस सुखी समाधानी होतो. मी माझ्या काळामध्ये चारीधाम चार चार वेळेस झालं, सिंगापूर, मलेशिया, दुबई फिरून आलो, हे परमेश्वराचं देण आहे. आणि इथून पुढच्या काळात आता माझ्या वय बहात्तर संपून त्र्याहत्तर लागत तरीसुद्धा मी लढतो आणि असंच इथून पुढं मी लढत राहणार आहे मरे पण. आणि कोणाच्यावर अवलंबून न राहता स्वतः आपण कामं केले, स्वतः आपण चांगली दिशा घेतली तर आपोआपच आपलं चांगलं होतं. ही वस्तुस्थिती आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. अरे रामकृष्ण.
रामकृष्ण.